नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत ससून सर्वोपचार रुग्णालय पुणे येथे निघालेल्या गट ड संवर्गातील विविध जागांबद्दलची माहिती. तर ससून सर्वोच्च रुग्णालय पुणे यांच्या आस्थापनेवरील कक्षेतील गट ड म्हणजेच वर्ग 4 संवर्गातील विविध रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याकरता पात्र असणाऱ्या उमेदवारांकडून फक्त ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर अर्ज करण्याची ही तारीख ही 25 ऑगस्ट 2025 ते 31 ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. सदरची पूर्ण प्रक्रिया ही IBPS या कंपनीमार्फत करण्यात येणार असून अर्ज सादर करण्याबाबतचे अधिकृत संकेतस्थळाबाबतची माहिती त्यांच्या या दिलेल्या ऑफिशियल वेबसाईटवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर कोणती कोणत्या पदासाठी हे ॲड आलेले आहे ते आपण बघणार आहोत. तर त्यामध्ये पदनाम, वेतन श्रेणी आणि एकूण रिक्त जागा किती आहेत ते आपण बघू. तर त्यामध्ये फर्स्ट पदनाम आहे गॅस प्लेट ऑपरेटर, यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 15,000 ते 47,600 रुपये. एकूण रिक्त जागा असणार आहे 1. भांडार सेवक यासाठी वेतन श्रेणी आहे 15,500 ते 47,600 रुपये. एकूण रिक्त जागा आहे 1. प्रयोगशाळा परिचयासाठी पेमेंट सेमच राहणार आहे. एकूण रिक्त जागा आहे 1. दवाखाना सेवकसाठी एकूण रिक्त जागा आहे 4. संदेशवाहकसाठी एकूण 2. बटलरसाठी एकूण 4. त्यानंतर माळीसाठी एकूण 3 जागा. प्रयोगशाळा सेवकसाठी एकूण 8 जागा. स्वयंपाकी सेवकसाठी एकूण 8 जागा. त्याच्यानंतर नाभिक या पदासाठी एकूण 8 जागा. सहाय्यक स्वयंपाकीसाठी 9 जागा. हमाल यासाठी 13 जागा. रुग्णपटवाहक यासाठी 10 जागा. क्ष-किरण सेवक यासाठी टोटल 15 जागा. शिपाई या पदासाठी टोटल 2 जागा. पहारेकरी यासाठी टोटल 23 जागा. चतुर्थ श्रेणी सेवकसाठी 36 जागा. आया या पदासाठी एकूण 38 जागा आणि कक्ष सेवक या पदासाठी एकूण 168 जागा अशा आपल्याला 354 जागांसाठी ही ॲड आलेली आहे. पेमेंट सगळ्यासाठी सेमच राहणार आहे 15,000 ते 47,600 रुपये. त्यामध्ये एक आपल्याला पॉइंट आहे, जर आपल्याला दोन्ही पदांना म्हणजे आपल्याला समजा जर आपल्याला नाभिक आणि सहाय्यक स्वयंपाकी या दोन्ही पदासाठी आपल्याला अप्लाय करत असेल तर आपल्याला दोन्ही पदांसाठी स्वतंत्र अप्लाय करावं लागणार आहे. त्याच्यानंतर बघू तर प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या गट ड संवर्गातील सर्व पदांचा सविस्तर तपशील हा त्यांच्या या bjgmpune.com या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर परीक्षा दिनांक याबाबतची सुद्धा माहिती त्यांच्या या संकेतस्थळावरच उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवारांना प्रवेशपत्रक म्हणजे हॉल तिकीट आल्यानंतर आपल्याला कळेल. प्रस्तुत जाहिरातीमध्ये विहित केलेल्या अटी शर्तींची पूर्तता करणाऱ्या उमेदवारांकडून शासनाच्या ऑनलाईन प्रणालीद्वारे आपल्याला अर्ज मागवण्यात येत आहे. तर यासाठी आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज करायचे. जाहिरातीची माहिती या त्यांच्या या दिलेल्या लिंकवर उपलब्ध करून देण्यात आलेली आहे.
त्याच्यानंतर आपण बघणार आहोत शैक्षणिक अर्हता यासाठी काय लागणार आहे. तर महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार कोणत्याही शासनमान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजेच 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सर्वच पदांकरता सामायिक अर्हता असणार ही 10वी उत्तीर्ण. त्याच्यानंतर नाभिक हे जे पद असणार आहे यासाठी मधील शैक्षणिक अर्हतेसह जे एक मध्ये शैक्षणिक अर्हता दिली आहे म्हणजे 10वी पास, त्याचबरोबर सहऔद्योगिक प्रशिक्षण केंद्राकडील ITI केश कर्तनालय प्रमाणपत्र अभ्यासक्रम पूर्ण केलेला असणे आवश्यक आहे. नेक्स्ट पोस्ट आहे ती सहाय्यक स्वयंपाकी या पदाकरता एक मधील दिलेली म्हणजे 10वी पास असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अर्हतेसह कमीत कमी 1 वर्षाचे नोंदणीकृत व्यवसायधारकाचे स्वयंपाक करता असल्याचे अनुभव प्रमाणपत्र इथे लागणार आहे. प्रयोगशाळा परीक्षक, क्ष-किरण सेवक, प्रयोगशाळा सेवक या पदासाठी सुद्धा आपल्याला 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर विज्ञान विषयासह उत्तीर्ण केलेली असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर माळी या पदासाठी माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे SSC उत्तीर्ण असणं बरोबर आहे. त्याचबरोबर कृषी शाळेचा माळी फलोत्पादन हा अभ्यासक्रम पूर्ण केलेला असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर सर्व पोस्टसाठी आपल्याला मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. तर ही होती या सर्व पोस्ट बद्दलची शैक्षणिक अर्हता. त्याच्यानंतर यामध्ये एक आपली कम्प्युटर बेस्ड एक टेस्ट होणार आहे. तर त्यासाठी एक्झामचा फॉर्मॅट काय असणार आहे ते आपण बघू. तर गट ड संवर्गातील ही पदे आहेत, यासाठी आपल्याला किती किती विषय असणार आहेत तर मराठीचे टोटल आपल्याला 25 क्वेश्चन असणार आहेत 50 मार्क्ससाठी. इंग्रजीचे आपल्याला 25 क्वेश्चन असणार आहेत 50 मार्क्ससाठी. सामान्य ज्ञानचे 25 क्वेश्चन असणार आहेत 50 मार्क्ससाठी आणि बौद्धिक चाचणी किंवा अंकगणितचे आपल्याला 25 क्वेश्चन असणार आहेत 25 मार्क्ससाठी. असे आपल्याला टोटल किती तर 100 क्वेश्चन्स असणार आहेत 200 मार्क्ससाठी आणि आपल्याला वेळ असणार आहे 2 तास म्हणजेच 120 मिनिट. त्याच्यानंतर कोणते कोणते डॉक्युमेंट्स आणि कागदपत्रे यासाठी लागणार आहेत ते आपण बघू. तर अर्जातील नावाचा पुरावा, त्यासाठी SSC certificate किंवा कोणतेही शैक्षणिक असलेलं सर्टिफिकेट. त्याच्यानंतर वयाचा पुरावा, शैक्षणिक अर्हता इत्यादींचा पुरावा, सामाजिकदृष्ट्या मागासवर्गीय असल्याबाबतचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक असल्याचा पुरावा म्हणजे EWS, अर्ज सादर करण्याच्या अंतिम दिनांकास वैध असणारे नॉन क्रिमिनल, त्याचबरोबर पात्र दिव्यांग व्यक्ती असल्यास त्याचा पुरावा, पात्र माजी सैनिक असल्यास त्यासाठी पुरावा, खेळाडू आरक्षण घेणार असल्यास त्यासाठी पुरावा, अनाथ आरक्षण असेल तर त्यासाठी पुरावा, प्रकल्पग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्यास पुरावा, भूकंपग्रस्त आरक्षणासाठी पात्र असल्याचा पुरावा, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणात असल्याचा पुरावा, त्याचबरोबर SSC नावात जर आपला बदल झाला असेल तर त्यासाठी पुरावा, त्याचबरोबर अराखीव महिला, मागासवर्गीय, आदुग, खेळाडू, दिव्यांग, माजी सैनिक, अनाथ, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, अंशकालीन पदवीधर कर्मचारी आरक्षणाचा दावा करणार असल्याचा अधिवास प्रमाणपत्र आणि त्याचबरोबर मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा म्हणजेच आपल्याला SSC ला मराठी सब्जेक्ट असणार असलेला आपल्याला सर्टिफिकेट इथं लागणार आहे. हे सगळे डॉक्युमेंट्स आपल्याला तयार ठेवायचे आहेत. त्याच्यानंतर परीक्षा शुल्काचा भरणा, तर किती फी असणार आहे बघू. तर खुल्या प्रवर्गासाठी आपल्याला 1000 रुपये आणि राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये एवढी आपल्याला फी असणार आहे. परीक्षा शुल्क हे ना परतावा म्हणजे नॉन रिफंडेबल असणार आहे, कसल्याही परिस्थितीत ती फी आपल्याला परत केली जाणार नाही. त्याच्यानंतर लास्ट पॉईंट आहे अर्ज सादर करण्याची प्रक्रिया आणि कालावधी काय आहे. तर अर्ज सादर करण्याचा कालावधी हा आपण सांगितल्याप्रमाणे 15 ऑगस्ट 2025 ते 31 ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याची अंतिम दिनांक सुद्धा 31 ऑगस्ट 2025 पर्यंत असणार आहे. परीक्षेचा दिनांक व कालावधी ही त्यांच्या दिलेल्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच उमेदवाराच्या प्रवेशपत्राद्वारे सुद्धा कळवण्यात येईल. म्हणजे आपलं हॉल तिकीट जेव्हा येईल त्यावेळेला सुद्धा आपल्या त्यामध्ये सगळं मेन्शन केलेलं असणार आहे. तर याची जी ऑफिशियल PDF आहे ते आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर सुद्धा अपलोड केलेले आहे, तिथून तुम्ही ती डाउनलोड करून बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.